तुमच्या किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला हार्ट अटॅक येण्याच्या अगोदर शरीर काही महत्वाचे संकेत देत असतो आणि या लक्षणांकडे लक्ष न दिल्यामुळे, दुर्लक्ष केल्यामुळे ही छोटीशी चूक तुमच्या जीवावरही बेतू शकते. नवीन वैज्ञानिक संशोधनानुसार हार्ट अटॅक येण्याच्या एक महिना अगोदर शरीर जे आहे ते तुम्हाला महत्वाचे संकेत देत असतं आणि या लक्षणांकडे वेळीच लक्ष देऊन त्याच्यावरती उपचार केले तर तुमचा हार्ट अटॅकचा धोका नक्कीच टळू शकतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी पाच अशी लक्षणं सांगणार आहे, जर ती तुम्हाला लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला तज्ञांचा सल्ला घेऊन त्याच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पहिलं लक्षण असं की जर तुम्हाला अतिरिक्त घाम येत असेल, शरीरामध्ये अतिरिक्त घाम फुटणे हे हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. याचं कारण असं की तुमच्या हृदयामधील ज्या धमन्या असतात त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. हृदयाला रक्त पुरवठा आणि ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे तुमच्या हृदयावरती ताण येतो आणि त्याच्यामुळे शरीर शरीरामधलं तापमान जे आहे ना ते वाढत असतं आणि त्याचमुळे तुम्हाला अतिशय जास्त घाम यायला सुरुवात होत असतो. घाम कुठलेही कारण नसताना येत असतो, श्रम न करता हा घाम तुम्हाला येत असतो. असे जर असेल काहीही कारण नसताना विश्रांतीच्या वेळी आणि काही गरम तापमान नसतानाही जर तुम्हाला हा घाम येत असेल तर नक्कीच हे एक धोक्याचं लक्षण असू शकतं आणि हार्ट अटॅक येण्यापूर्वीचा हे महत्वाचा संकेत असू शकतो. वैज्ञानिक संशोधनानुसार असं सिद्ध झालेलं आहे की अतिरिक्त घाम येणे, कारण नसताना घाम येणे हे हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. यामध्ये दुसरं लक्षण असं की रक्ताचं सर्क्युलेशन जे आहे, ब्लड सर्क्युलेशन, ते कमी होणं आणि हे ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे मेंदूला रक्ताचा पुरवठा कमी होतो आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. रक्ताचा आणि ऑक्सिजनचा पुरवठा मेंदूला कमी झाल्यामुळे तुम्हाला चक्कर येणे किंवा अशक्तपणा जाणवणे हे तुमच्यामध्ये लक्षणं दिसायला सुरू होतात. जर तुम्हाला सरळ सतत अशक्तपणा जाणवत असेल, जर सतत तुम्हाला चक्कर आल्यासारखं होत असेल तर हे नक्कीच हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं आणि तुम्हाला तुमच्या तज्ञांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर उपचार करणं नक्कीच गरजेचं आहे. सर्क्युलेशन या जर्नलमध्ये हे सांगितलेलं आहे की ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे, मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे तुम्हाला सतत चक्कर येणं किंवा अशक्तपणा जाणवणं हे हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. याच्यामध्ये तिसरं लक्षण असं की तुमच्या हृदयामध्ये अतिशय जास्त वेदना होणं हे एक सामान्य लक्षण आहे. हृदयामध्ये वेदना होणं म्हणजे तुमच्या हृदयाच्या एकदम सेंटर पोर्शन मध्ये दबाव पडल्यासारखं वाटणं, त्याच्यानंतर डाव्या साईडचा बाजू जे आहे म्हणजे तुमचा हात अतिशय दुखणं, त्याच्या डाव्या साईडचा हात दुखणं किंवा हातामध्ये मुंग्या येणं हेही लक्षण त्याच्यामध्ये असू शकतं. तर तुमच्या हृदयामध्ये जर जळजळ होत असेल, जळजळ होण्यापासून तर हृदयामध्ये हळूहळू वेदना होण्यापासून अतिशय तीव्र वेदना होणं आणि हृदय शरीराच्या डाव्या साईडचा पूर्ण पोषण, पाठ, हात हे दुखणं किंवा हातामध्ये मुंग्या येणं हेही एक हृदयविकाराचं किंवा हार्ट अटॅक येण्यापूर्वीचा एक महत्वाचा संकेत असू शकतं आणि ह्याही कंडिशनमध्ये तुम्हाला तुमच्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं नक्कीच गरजेचं आहे. याच्यामध्ये चौथं लक्षण असं आहे की शरीरावरती कुठल्याही भागावरती सूज येणे. तर शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशनचा किंवा रक्ताचा व्यवस्थित पुरवठा न झाल्यामुळे जे द्रव असतं ते एका ठिकाणी साचून राहतं आणि त्याच्यामुळं तुमच्या शरीराला सूज येत असते. जर अनावश्यक वेळी खूप वेळा तुमच्या शरीरावरती सतत सूज येत असेल तर हेही हृदयविकाराचं एक महत्वाचा संकेत असू शकतं आणि याकडे दुर्लक्ष करणं तुमच्या जीवावरती बेतू शकतं. त्यामुळे असंही लक्षण तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडून सल्ला घेऊन तुमचं ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पाचवं लक्षण असं की तुमचं शरीर जे आहे ना ते श्वासोश्वास घेण्यासाठी तुम्हाला त्रास देत असतं. म्हणजे तुम्हाला श्वास घेताना जर त्रास होत असेल, जर तुम्हाला धाप लागल्यासारखं होत असेल, विनाकारण कारण नसताना हे लक्षण तुमच्यामध्ये दिसत असेल तर नक्कीच हेही हृदयविकाराचं एक कारण असू शकतं. तर या पाचही लक्षणांमध्ये कुठलंही लक्षण तुमच्यामध्ये सतत दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडून तुमचे हृदयाचं चेकअप करून घेणं गरजेचं आहे. हृदयविकार हा आजार तुम्ही वेळेत जाणून घेतलं, त्याची लक्षणं वेळेमध्ये जाणून घेतलं तर नक्कीच त्याच्यावर उपचार करून तुम्ही हृदयविकाराच्या आजारापासून वाचू शकता आणि तुमचा तुमच्या हृदयविकारापासूनचा धोका नक्कीच टाळू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा आणि ही माहिती जर महत्त्वपूर्ण वाटत वाटली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया.